रुतबा मेरे सर का, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, कि रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये मान ये सम्मान मुझे तेरे संविधान से मिला है. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये मान और सम्मान तेरे संविधान से मिला है. औरों को मिला वो उनके मुकद्दर से मिला, औरों को मिला वो मुकद्दर से मिला, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धा, प्रज्ञाशील करुणेचे महान उपासक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, लहुजी उस्ताद, अहिल्यादेवी होळकर या विभूतींना माझं प्रथम त्रिवार वंदन. आणि साहेबांचा खरा वारसा आपल्या मर्दुमकीने खऱ्या अर्थाने पेलवणारे बहादर आमदार नितेशजी राणे साहेब, वाल्मिकजी तात्या निकाळजे, निलेश मोरे, गायकवाड साहेब, सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाचं नियोजन करणारे माझे सर्व भीम सैनिक. देशामध्ये संविधानाचं 75 वर्ष सुरू होणार झालेलं आहे. 75 वर्ष अमृत महोत्सव. आणि या संविधानाच्यासाठी, याच्या स्वागतासाठी या देशामध्ये सणासारखा कार्यक्रम साजरा केला पाहिजे. या देशाचं भाग्य लिहिणारा, या देशाला या जगामध्ये भक्कमपणे सादर करणार हा जे संविधान आहे, या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होतोय. आणि नेमक्या या काळामध्ये या संविधानाभोवती पक्षीय राजकारणाचे काळे कुट्टे ढग दाटलेले आहेत. ज्या संविधानात तुम्हाला अमृत दिलंय, या देशाला जिवंत केलंय, त्या संविधानाच्या भोवती विष पेरण्याचं काम चालू आहे. संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार, मनुस्मृतीचं राज्य येणार.
अरे, ज्या संविधानानं तुम्हाला उशाप दिलाय, तुम्हाला मुक्ती दिलेली आहे, या संविधानाच्या विषयी असं हिडीस राजकारण करताना तुम्हाला लाज वाटत नाही? बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिलेलं आहे, भीमराव आंबेडकरांना. आणि कुणी आच्या मच्याने यावं संविधान बदलावं असं लिहितं तिथं संविधान आहे. आणि आपण घाबरून गेलो सगळे, संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. ही वावटळ ज्यांनी उठवलेली आहे, हे काळे ढग या संविधानाभोवती ज्यांनी पेरलेले आहे, त्यांनी जी दांभिकता या देशामध्ये निर्माण केलेली आहे, या दांभिकतेच्या पेटामध्ये वास्तवतेची लात घालून संविधान कक्षाच्या बाहेर पळवण्यासाठी ही संविधान यात्रा आहे. ही संविधान यात्रा त्यासाठी आहे. मित्रांनो, मी तुम्हाला विनम्रमध्ये सांगतो, आम्ही पक्षीय राजकारणासाठी इथं आलेलो नाही. कोणत्या पक्षाला मत द्या, कोणत्या संघटनेच्या मागे द्या, हा विषय संविधान यात्रेचा नाही. संविधान यात्रेचा एकच विषय आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. आणि त्या संबंधी तुमच्यामध्ये जे दिशाभूल केलेली आहे त्याचं निवारण. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या विचारावर हे संविधान आधारलेलं आहे. ही विचाराची पेरणी जी आहे हा संविधानाचा गाभा आहे. माझ्याकडे लक्ष द्या, मी फार वेळ बोलणार नाही, माझं अध्यक्षीय भाषण आहे, पण मी फार वेळ बोलणार नाही. मला वाटतं की तुमच्या माझ्या मनाचा धागा जुळला पाहिजे. मी बी जय भीमवाला आहे, तुम्ही बी जय भीमवाले आहात, आणि त्यामुळे तुमच्या माझ्या हृदयाचं कनेक्शन एक 10 मिनिटं जुळलं पाहिजे, तर मग तुम्हाला मी कळेल काय बोलतो. हे जे संविधान आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वावर बाबासाहेबांनी निर्माण केलेलं आहे. या संविधानामध्ये अनेक विचार प्रणाल्या त्यामध्ये आत्मसात केलेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी. संविधान बदललं जाणार असं म्हणतो ना आपण, ते सांगतो मी तुम्हाला, उगाच सांगत नाही संविधान बदललं जाणार आहे म्हणून. का बदललं जाणार नाही? गांधी विचार प्रभाव होते संविधान लिहिताना, गांधी विचारांचा प्रभाव होता, पंडित नेहरूंच्या विचारांचा प्रभाव होता, एम एन राय साम्यवादी नेते त्यांच्या विचारांचा प्रभाव होता, हिंदू महासभा त्यांचा हिंदुत्वाच्या विचाराचा प्रभाव होता, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वतःचं मत होतं. आणि ह्या सगळ्या विचार प्रेरणेला एकत्र गुंफून तारेवरची कसरत करत बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे.
यातला एकही विचार हे संविधान कोडिफाय करताना बाबासाहेब आंबेडकरांना बाजूला ठेवलेलं नाही, सगळ्यांना अंतर्भूत केलंय. मग या संविधानाच्या विषयी तक्रार असणारे लोक कोण राहतात शिल्लक? सगळेच विचार प्रवाह त्याच्यामध्ये. हे संविधान ज्यावेळेस लिहिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेसाठी आक्षेप येण्यासाठी पुढे ठेवलं होतं. सगळ्या भारतातल्या देशातल्या जनतेच्या अपेक्षा, त्यांच्या तक्रारी या लक्षात घेऊन दुसरा मसुदा, फायनल मसुदा बाबासाहेबांनी तयार केला. संविधानाची प्रक्रिया लक्षात घ्या. जर तुम्हाला कोणाला विचारायचं झालं किंवा सांगायचं झालं तर हे मुद्दे तुम्हाला सांगता आले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान देशासाठी खुलं केलं, देशाच्या सगळ्या क्रिया प्रतिक्रिया एकत्र केल्या आणि त्या संविधानामध्ये घातल्या. याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे मसुदा आहे हा मसुदा संसदेसमोर मांडला. संसदेच्या लोकांनी त्याच्यावर क्रिया प्रतिक्रिया दिल्या. परत दुसऱ्यांदा मसुदा तयार केला. संविधानाची प्रक्रिया बघा, 7003 वाचन केले संविधानाचे संसदेमध्ये बाबासाहेबांनी 3 वेळा, आणि 3 वेळा आलेल्या दुरुस्त्या बाबासाहेब आंबेडकरांनी 7000पेक्षा अधिक दुरुस्त्या सुचवल्या आणि 2000पेक्षा अधिक दुरुस्त्या त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी अंतर्भूत केल्या. आता काय राहिलं संविधानामध्ये बदलण्यासारखं काय राहिलं? बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिताना 60 देशांच्या घटनांचा अभ्यास केला होता, 60 देशांच्या. मला सांगा प्रामाणिकपणे, तुम्हाला भीमाची शपथ आहे, व्यासपीठावर तुम्हाला पण किती लोकांनी संविधान वाचलंय? खरं सांगा, बाबासाहेबांची शपथ, किती लोकांनी संविधान वाचलंय? प्लीज हात वर करा ज्याने वाचलं. भीमाची शपथ घातली मी. कुणी कुणी वाचलंय? वर स्टेजवर आपल्यातल्या बऱ्याच लोकांनी संविधान वाचलेलं नाही. त्याच्यामुळे संविधान बदलणार आहे का नाही, बदलणार आहे का नाही याची आपलं काय, आम्हाला खात्री आहे संविधान बदलू शकत नाही, आम्हाला खात्री आहे. पण तुम्हाला खात्री नाही, याचं कारण तुम्ही अज्ञानाच्या अंधकारात आहात. तुम्ही अज्ञानाच्या अंधकारात आहात आणि म्हणून तुम्हाला संविधान बदललं जाणार आहे, बदललं जाणार आहे याची भीती वाटते. आपण भगवान बुद्धापासून दूर गेलो का मित्रांनो? बाबासाहेबांपासून आपण दूर गेलोत का? आपण संविधानापासून दूर गेलोत का? आपण संविधान वाचत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपण न वाचता जर या संविधानापासून दूर जाणार असू तर यापेक्षा अधिक वाईट गोष्ट कोणती असेल मला सांगा. त्याच्यामुळे संविधानाचं वाचन तुम्ही करा, माझी नम्र विनंती.
संविधान वाचताना तुमच्या लक्षात येईल की संविधान तुम्हाला सांगतं की तुम्हारे हर तकलीफों का मैं मुकम्मल जवाब हूं. संविधान का वाचा, तुम्हारे हर तकलीफों का मैं मुकम्मल जवाब हूं, वक्त मिले तो मुझे पढ़ लेना, मैं भारत का संविधान हूं. हे वाचलं पाहिजे तुम्ही संविधान. हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं. 29 राज्य, 10 धर्म, 7,500 जाती, 2000 भाषा, 45 कोटी कुटुंब आणि 136 कोटी नागरिक गेल्या 75 वर्षापासून या संविधानानं प्रेमानं बांधून ठेवलेले आहेत. एवढी ताकद आहे या संविधानामध्ये. आणि मग हे संविधान बदललं तर काय होईल? तुम्ही बघितलं बंगालमध्ये काय झालं? फक्त आरक्षणाचा मुद्दा आहे आणि माणसं बाहेर पडली. अध्यक्षाला पळून यावं लागलं आपल्याकडे. 76 मुस्लिम देश आहे, पण या हसीनाला कुणीही आपल्या जवळ थारा दिला नाही. थारा मिळाला त्यांना कुठे? भारतामध्ये. कारण भारत हा संविधान प्रेमी देश आहे. बाबासाहेबांना हे संविधान इतक्या मोठ्या मनानं लिहिलं आहे. या देशातल्या नागरिकांना त्यांनी अंतर्भूत केलेलंच आहे. पण ज्यांना देशाच्या बाहेर ज्यांना थारा मिळत नाही तो देशातला माणूस, उच्च प्रतीचा माणूस सुद्धा या भारतामध्ये येऊन आश्रय घेऊ शकतो. म्हणून हे संविधान जे आहे याला जर हात लागला तर आपण गप्प बसणार नाही. हे संविधान जर बदली केलं तर माणूस रस्त्यावर येईल, अराजक पसरेल, यादी माझे दंगली होती, मारामाऱ्या होती, नक्षलवादी अतिरेकी अत्याचारी याचा गैरफायदा घेतील, अनाचार माजेल आणि त्याचा परिणाम हा देश शिल्लक राहणार. देश शिल्लक राहील का? एवढी यादवी झाल्यानंतर आणि तुम्ही भीमाची लेकरं गप्प बसणार आहेत का? आणि संविधान शिवाजी महाराजांच्या राज्याला बघून बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलं, ते शिवभक्त गप्प बसतील का? आणि शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आले काय राहील का देश? सोपं नाहीये, हे सोपं नाहीये. आणि त्यामुळं या देशामध्ये हे संविधान बदललं जाणार आहे ही कल्पना आपण डोक्यातून काढा. मी पक्षीय राजकारण करण्यासाठी नाही आलो, पण मी जाता जाता एक मुद्दा तुम्हाला सांगणार आहे. ज्यानं संविधान लिहिलं, ज्यानं या देशाला राष्ट्र म्हणून संघटित केलं, एवढे उपकार या देशावर करणाऱ्या माणसाला 50 मध्ये संविधान आलं. नितेशजी 51-52 मध्ये संसदेची पहिली निवडणूक झाली, देशातली पहिली निवडणूक संविधानानंतर. लक्ष द्या मावल्यांनो, मावल्यांनो, तुम्ही तर ताकद आहे आमची. इकडे बघा, तुम्हाला पिढी घडवायची. वडापाव नंतर खाऊ, इकडे समोसा पाठवा माझ्या गाडी, नितीनजी नाही पाठवा, मला एक पाठवा. थांबा जरा, मी काय सांगत होतो आता तुम्हाला, काय सांगत होतो ताई? हे संविधान जे आहे, हे संविधान जर बदललं तर अशा पद्धतीची अतिरेकी कारवाई होईल. एवढं संघटित संविधान बनवलं बाबासाहेबांनी. मग ज्या बाबासाहेबांनी हे संविधान लिहिलं 50 मध्ये, 51-52 मध्ये संसदीय इलेक्शन झालं आणि बाबासाहेब त्या ठिकाणी इलेक्शन उभे राहिले. लक्ष द्या, बाबासाहेब आंबेडकर संसदेचे उद्गाते, संविधानाचे उद्गाते, राष्ट्राचे निर्माते ज्या वेळेस इलेक्शनला उभा राहिले त्यावेळेस काँग्रेसने काय केलं पाहिजे होतं? काय केलं पाहिजे होतं? त्यांना निवडणुकीत बिनविरोध दिलं पाहिजे होतं का उमेदवार त्यांच्या विरोधात देऊन त्यांना पाडलं पाहिजे होतं? काय केलं पाहिजे होतं मित्रांनो? बिनविरोध दिलं पाहिजे होतं. दिलं का काँग्रेसने? त्यांच्या विरोधामध्ये ज्यांच्यामुळे संसद तयार झाली, ज्यांच्यामुळे भारत देश राष्ट्र झाला, ज्यांनी संविधान दिलं, 2 वर्ष 11 महिने 17 दिवस ज्या माणसाने अहोरात्र काबाड कष्ट केलं, 60 देशांच्या घटनेचं पीठ पाडलं, या माणसाने या देशाला आबाद केलं, त्या माणसाला 51-52च्या इलेक्शनमध्ये पाडतात. पंडित नेहरूंनी जाऊन पाडावं तिथं. बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीसाठी मंत्रीपद सोडलं, तुम्ही एका मिनिटात खिशात टाकलं. 51-52 मध्ये बाबासाहेब पडले, 54 मध्ये भंडारामध्ये पोटनिवडणुकीमध्ये बाबासाहेब उभे राहिले, तुम्ही तिथं पण जाऊन पाडलं पंडित नेहरूंनी. भंडाऱ्यात जाऊन दोनदा पराभव, 50 मध्ये घटना, 51-52 मध्ये पराभव, 54 मध्ये पराभव आणि 56 मध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं महानिर्वाण झालं. घटना देऊन 6 वर्षात बाबासाहेब गेले. या घटनेच्या लिखाणाच्या अतिताणामुळे बाबासाहेब जे अजून 10 वर्ष आपल्यामध्ये राहू शकत होते, ते बाबासाहेब इतक्या झटक्यामध्ये आपल्यातून निघून गेले. या महामानवाचा हा अपमान तुम्ही सहन करणार का? या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान या काँग्रेस पक्षानं केला, या महामानवाचा अपमान काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी केला आणि ज्या या काँग्रेस पक्षानं माझ्या महामानवाच्या, माझ्या उद्धारकर्त्याच्या बापाचा अपमान केला, त्या काँग्रेस पक्षाचं ऐकून तुम्ही दिशाभूल सैरवैर होता, त्याच्यावर विश्वास ठेवता.
या काँग्रेस पक्षाच्या बाबासाहेबांच्या अवमानाच्या संबंधीचा सूड घेण्याची वेळ आलेली आहे. 1956 मध्ये बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि बौद्ध धर्माच्या सर्व सवलती या काँग्रेस पक्षानं बंद केल्या आणि त्यांनी सांगितलं की आता तुम्ही बौद्ध राहिलेले नाहीत, त्यामुळे तुमच्या सवलती बंद केल्या. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिनिधीला संसदेमध्ये स्थान दिलं नाही, फोटो लावला नाही संसदेमध्ये. त्या ज्याच्या घटनेमुळे संसद आहे तिथं फोटो नाही बाबासाहेबांचा. भारतरत्न किताब कोणाला बी देतात, भारतरत्न किताब बाबासाहेबांना आयुष्यभर दिला नाही. भारतीय जनता पार्टीचं पाठिंब्यावर व्हीपी सिंगचं सरकार आलं आणि या सरकारनं या बौद्धांना काँग्रेसने अडवलेल्या सगळ्या सवलती पुन्हा लागू केल्या. याच जनता दल सरकारनं, व्हीपी सिंग सरकारनं भारतीय घटनेच्या शिल्पकाराचं तैलचित्र त्या संसदेमध्ये लावलं आणि याच भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावर आलेल्या व्हीपी सिंग सरकारनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न किताब दिला. आपण याचा विचार करणार आहे का नाही? मी काँग्रेसचा विरोधक नाही आणि भाजपचा समर्थक नाही. मी संविधान जागर यात्रेचा बाबासाहेबांचा कार्यकर्ता. मी प्रश्न विचारतो फक्त आपण काय केलं पाहिजे. काँग्रेस पक्ष आपल्याला जवळचं वाटतो, भाजप आपल्याला वाईट वाटतं, काहीतरी आपण विचार केला पाहिजे का नाही व्यवहाराने? हे जे लोक आहेत या लोकांना आपण गाडायला पाहिजे. आजही संविधान बदलणार, संविधान बदलणार म्हणतात. इंदिरा गांधीचं माझ्या तात्यांनी सांगितलं, मी त्याच्या मुद्द्यामध्ये जात नाही, फक्त एवढं सांगतो. 42वी घटना दुरुस्ती केली आणि या देशावर संकट आलं. तर काय संकट आलं, काय केली ती घटना दुरुस्ती? थोडक्यात सांगतो एका मिनिटामध्ये. राष्ट्रपतीचे अधिकार काढले, राष्ट्रपतीचे अधिकार काढले, सुप्रीम कोर्टाचे अधिकार काढले, खासदारांचे अधिकार काढले, आमदारांचे अधिकार काढले, सनदी अधिकाऱ्यांचे अधिकार काढले. कोरम जो असतो त्याच्यावर बहुमत ठरतं, ते कोरमची अट शिथिल केली. बहुमताने, विशेष बहुमताने ठराव मंजूर करायचा, मला कसाही ठराव मंजूर करा. सुप्रीम कोर्टाचे न्याय अधिकार ज्यांचं रक्षण करण्यासाठी बाबासाहेबांनी पॉवर दिली ते पण काढून घेतले. राज्यांचे अधिकार काढून घेतले. राज्यामध्ये कधी कोणत्याही क्षणी आणीबाणी जाहीर करायची, सैन्य पाठवायचं. फक्त एका व्यक्तीला अधिकार दिले आणि ते पंतप्रधान आणि ते पाहिजे. आम्ही बघत होतो, आता हुकुमशाही येणार, बाबासाहेबांना माहित होतं. बाबासाहेब काय म्हटले की तुम्ही प्रेम करा, व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला आहे, व्यक्ती पूजा करू नका.
अतिरेकी व्यक्तिपूजा त्या माणसाला आपल्या चारित्र्यापासून बाजूला काढते. त्यामुळे व्यक्तिपूजा करू नका. आपलं स्वातंत्र्य कुणाच्या पायावर इतकं टाकू नका की तो हुकुमशाह होईल आणि आपल्याला गुलामाच्या रशीने बांधेल, एवढं त्याच्या पायाखाली स्वातंत्र्य टाकू नका. बाबासाहेबांनी सांगितलं होतं आपल्याला. आपण ते केलं का? केलं का आपण? आपण हे केलं नाही. आणि हे केलं नाही याची चूक म्हणून आपल्याला या इंदिरा गांधींनी त्या संविधानाच्या 42व्या घटना दुरुस्तीमध्ये डांबलं. आता ही 42वी घटना दुरुस्ती जी आहे, हुकुमशाह येणार आहे. आपण वाट बघत होतो हुकुमशाह येणार, हुकुमशाह येणार, आपण गडी बाप्या कोणतरी येणार असं वाटत होतं आपल्याला. कोणतरी मिशावाला, दाढीवाला, रुबाबदार असा कोणतरी येणार आणि हुकुमशाह म्हणून आपल्या बोकांडी बसणार देशाच्या. आपण बघतो गड्याची वाट, आली बाई आणि बाई हुकुमशाह झाली. आपल्या कल्पनेच्या बाहेरचे बाई हुकुमशाह झाली. पंडित नेहरूंची पोरगी ही हुकुमशाह झाली. आणि मग काय झालं? सगळीकडे भीती, अनाचार, दहशत, मूलभूत स्वातंत्र्य त्याची विल्हेवाट. हुकुमशाह आला, बाबासाहेबांनी सांगितलं तसं आला हुकुमशाह. मग आता हुकुमशाह काढायचा कुणी? जनसंघानं या इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये देशामध्ये मोठ बांधली, विविध पक्षाचे विविध राजकीय संघटनांचे लोक सगळे एकत्रित केले आणि असा लढा उभारला की या इंदिरा गांधीला 7 वर्षामध्ये आणीबाणी खत्म करावी लागली आणि इलेक्शन घ्यावं लागलं. आणि या इलेक्शनमध्ये जनतेने इंदिरा गांधींना नाकारलं, पराभूत केलं, त्यांचा पक्ष पराभूत झाला. जनता पक्ष, जनता जनसंघ म्हणजे जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे त्यावेळचा जनता पक्ष, यांनी ही सरकार उलटून पाडलं. आणि त्याच्यानंतर 44वी घटना दुरुस्ती केली आणि 42वी घटना जी दुरुस्ती केलेली होती त्याचे सर्व इफेक्ट काढून टाकले. आता मला सांगा, ज्या जनता सरकारनं, भारतीय जनता पार्टीच्या पूर्वीच्या सरकारनं, त्याचं नाव पूर्वी जनता पक्ष होतं, त्यांनी जर हुकुमशाही घालून लोकशाही प्रस्थापित केली असेल, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय याची तत्व पुनर्जीवित केली असेल आणि आपल्या बापानं लिहिलेली संविधान परत आहे तसे केलं असेल, तर ते कशाला हुकुमशाही आणतील हो? कशाला घटना बदलती? आणि घटना बदलल्यावर काय होईल, काय होणार आहे भाजपला बी माहिती आहे, दुनियाच्या देशाला माहिती आहे, आपल्यालाही माहिती आहे. आपण होऊ देणार आहे काय? हे होणार नाही. आणि त्याच्यामुळं आज देशामध्ये आपण जे पाहतोय, या काँग्रेस पक्षानं 40व्या फाळणीचं दृश्य पाहतोय राज्या राज्यात, राज्या राज्याच्या सीमेवर का पेटतायत हे लढे, आमच्याच रक्ताला आमच्यापासून अलग करणारे, आमच्याच रक्तात रंगतात सीमा, रक्तात ठरतात सीमा अंतकरणात हृदय विदीर्ण, रक्त रक्तात मिसळू शकत नाही. हिंदू मुस्लिम सवर्ण पण माणूस एक होत नाही. तशी एक व्हावी माती जुळवीत नाती या सेक्युलर हिंदुस्थानात. जाती जातीच्या टेकड्या हिमालयाहून उंच, धर्मा धर्माचे झेंडे राष्ट्रध्वजाहून उंच. स्वधर्म विसरतोय आम्ही, माणूस धर्म विसरतोय आम्ही. रुंदावत चालल्या दऱ्या, रुंदावत चालल्या दऱ्या. ह्या दऱ्या तुम्हाला सांधायच्या, या दऱ्या तुम्हाला सांधायच्या. आणि म्हणून या संविधान जागर समितीच्या वतीनं मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो की आपण दिशाभूल होणारे जे आपले सगळे बांधव आहेत त्यांना हे ज्ञान द्या, संविधान बदलणार नाही हा निरोप द्या. नितेशजी राणेंसारखे धडाडीचे लोक आहेत संविधानाचं रक्षण करणारे. एक नितेश राणे किती लोकांना भारी पडतात मला सांगा, एकटेच आहे. त्यांच्याकडे बघितलं वाटेल काय की हे बाबा आता आम्ही दोघं उभं राहिलो तर ह्यातला आक्रमक कोण म्हणतील पहिला? जास्त आक्रमक कोणाला म्हणतील, त्यांना का मला? मला म्हणतील चेहरा बघून, हा गाडी आम्ही त्यांना काय नाही, ते सोजवळ आहे. पण माझ्यापेक्षा जहाल आक्रमक नितेश आहे. आणि असे असंख्य लोक आहेत लोकशाहीचं समर्थन करणारे, समर्थन करणारे. आणि त्यामुळे या भारतीय संविधानाचं रक्षण करणारा प्रत्येकाचं काम आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरानं हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं संविधान कोणी बदलणार नाही. आणि जर बदलणार असेल तर माझा बाप जरी समोर आला तर मी त्याला सोडणार नाही, ही हिंमत तुमच्यामध्ये ठेवली पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला शेवटचं आव्हान करतो, माझं भाषण संपवतो की तू ये असा पुढे ये, तुझ्या गच्च मुठीतला हिलाल भूमीत घुमवीत ये, पिढ्यान पिढ्यांचा बदमाश अंदाज लोडवीत तुडवीत ये. अरे तू अंगुली मालाचा वंशज ना, अरे तू अंगुली मालाचा वंशज ना, तुझ्या कर्तृत्वाची तळपती तलवार खडका खडकावर घाशीत ये आणि इतिहासाच्या पानावर उष्ण रक्ताची धार होती ते, उष्ण रक्ताची धार होती ते. जय भीम.
धन्यवाद विजय गव्हाळे सर.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.